नमस्कार. देविका घरातून बाहेर पडत असते पार्लरला जाण्यासाठी. तेवढ्यात निरूपा देविकाला म्हणत असते, देविका मी काय म्हणते, आज जरा पार्लरमधून लवकर घरी ये, आपल्याला जरा बाजारात जायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, अहो आई, कसं शक्य आहे मला लवकर घरी येणं? तुम्हीच विचार करा ना, पार्लरमध्ये कस्टमर असतात ना, त्यांना असं डावलून मला नाही येता येणार. त्यावर आता निरूपा म्हणत असते, असं काय, मग ठीक आहे, जाईन मी एकटीच. असं बोलून आता थेट निरूपाने विषय टाळायचा प्रयत्न केलेला असतो. तेवढ्यात देविका म्हणत असते, आई I am so sorry, मी तुम्हाला नाराज केलं ना, पण मी तरी काय करू, पार्लरमध्ये गर्दीच तेवढी असते ना. तेवढ्यात निरूपा म्हणत असते, हो ग हो, मी काहीही नाराज झालेले नाहीये. आणि मग देविका आई मी येते असं म्हणून तिथून बाहेर पडते. तेवढ्यात आपण पाहतोय आता पंकजही निरूपाला म्हणत असतो, मम्मा मीही जरा बाहेर जातोय, माझं एक महत्त्वाचं काम आहे, एक फक्त छोटंसं काम करशील का? त्यावर निरूपा म्हणत असते, बोल ना, काय काम आहे? त्यावर पंकज म्हणत असतो, मला फक्त 2000 रुपयांची गरज आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, अरे 2000 रुपये, 200 रुपये मला तुला द्यायची इच्छा नाहीये आणि तू 2000 रुपये मागतोयस. त्यावर आता पंकज म्हणत असतो, मम्मा असं का बोलतेस तू? अगं मला 2000 the less ना तर निश्चितच त्याचे तुला मी 3000 रुपये देईन. त्यावर आता निरूपा म्हणत असते, काय खरंच तू मला 2000चे 3000 देशील? त्यावर पंकज म्हणत असतो, हो, तू आत्ता मला 2000 दे, मी लगेचच इथून जातो आणि आलो परत की तुझ्या हातात 3000 रुपये असतील. त्यावर निरूपा मागचा पुढचा विचार न करता थेट 2000 रुपये पंकजच्या हातात आणून देते. पंकज लगेचच ते पैसे घेतो आणि तिथून बाहेर पडतो. तेवढ्यात निरूपा पुन्हा एकदा त्याला हाक मारत म्हणते, हे बघ 3000 रुपये घेऊनच ये. आणि अशातच पंकज हो म्हणतो आणि तो तिथून गेलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता पंकजने ते पैसे एका जुगारामध्ये लावलेले असतात. पंकजला 100% खात्री असते त्या जुगारातून निश्चितच 2000चे 20,000 होऊ शकतील. पण नाईलाजास्तव पंकजचं लक काम करत नाही आणि ते 2000 पूर्णपणे बुडतात. आता मात्र पंकज फुल टेन्शनमध्ये येतो. तो स्वतःशी बोलत असतो, जर मी घरी असाच गेलो तर मम्मा मला कुठून काढेल आणि मग मी तिच्यासमोर थोबाड घेऊन उभा तरी कसा राहू. त्यावर मात्र पंकजला आता घरी जायची इच्छा होत नसते. तो घराच्या बाहेरच एका कोपऱ्यात ताटकळत बसलेला असतो. तेवढा तो पाहतो आता देविका घरात जाण्यासाठी घराजवळ आलेली असते. तेवढ्यात पंकजने तिला बाहेरच थांबवलेलं असतं आणि लगेचच तो बोलत असतो, बेबी बेबी माझं एक काम कर ना. त्यावर देविका म्हणत असते, पंकज तू इथे घराच्या बाहेर का बसला आहेस? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं मी सकाळपासून इथे बाहेर आहे, मला घरात जायची हिंमत होत नाहीये, तू माझं एक काम करशील का? त्यावर देविका म्हणत असते, हो बोल ना, करते.
त्यावर पंकज म्हणत असतो, मला फक्त 5,000 रुपयाची गरज आहे, तेवढं देशील का? त्यावर देविका म्हणत असते, 5,000 रुपये? अरे तुला काय छोटी रक्कम वाटली का? नवरा तू आहेस माझा, तू मला कमवून पैसे दिले पाहिजेस का तू माझ्याकडनं मागणार? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं आजच माझी सॅलरी झाली आणि आजच माझं कुणीतरी पाकिट मारलं, त्यामुळे सगळे पैसे संपले माझे. त्यावर देविका म्हणत असते, काय तुझं पाकिट मारलं? त्यावर पंकज म्हणत असतो, हो ना, त्यामुळे मला आता घरी आईला खर्चाला काय पैसे देऊ हेच कळत नाहीये. त्यावर आता देविका म्हणत असते, बाप रे बाप, एक काम कर, मी तुला 5,000 देते, पण माझ्याबरोबर आता पोलीस स्टेशनला चल, तिथे त्यांना सांग की तुझं पाकिट मारलंय म्हणून. त्यावर पंकज म्हणत असतो, काय गं देविका, एवढ्याशा छोट्या गोष्टीसाठी आपण पोलीस स्टेशनला जायचं? त्यावर लगेचच आता थेट देविका म्हणत असते, अरे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार नोंदवली तर त्या चोराला पोलिसांनी पकडलं तर आपल्याला आपले पैसे मिळू शकतात ना? त्यावर पंकज म्हणत असतो, अगं कितीसे एवढे पैसे होते? त्यावर आता देविका म्हणत असते, ते तुला माहिती, तुझं पाकिट मारलंय ना, किती सॅलरी हा एवढी तुला? त्यावर पंकज म्हणत असतो, तो विषय जाऊ दे ना, तू देतेस ना मला 5,000, दे पटकन दे. असं बोलून आता थेट देविकाकडनं पंकज 5,000 घेण्याचा प्रयत्न करतो, पण देविका आता पंकजला म्हणत असते, तू जर पोलीस स्टेशनमध्ये आलास, तक्रार नोंदवलीस तरच मी तुला 5,000 देईन, कारण जर पोलिसांनी त्या चोराला पकडलं तर माझे 5,000 मला मिळण्याची शक्यता जास्त आहे, नाहीतर तू मला पुन्हा कधी 5,000 देशील याची मला शाश्वतीच नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, जाऊ दे, नको देऊ तू मला, स्पष्ट सांग ना तुला मला पैसे द्यायचे नाहीयेत. आणि अशातच आता देविका थेट घरात शिरते. देविका घरात गेल्यानंतर आता निरूपा तिथेच समोर बसलेली असते. ती म्हणत असते, काय गे देविका, तुझा नवरा अजून आला नाही, त्याला जरा फोन लाव. त्यावर आता देविका म्हणत असते, आई फोन लावायची गरज नाहीये, तो तिथे बाहेरच उभा आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, बाहेर? अगं पण तो बाहेर काय करतोय? आणि अशातच आता देविका थेट आपल्या बेडरूममध्ये शिरते आणि मग निरूपा दाराबाहेर येऊन बाहेर पंकज कुठं उभा आहे याचा आढावा घेत असते. तर पंकज कोपऱ्यातच उभा असतो. आता निरूपाने थेट पंकजला हाक मारलेली असते आणि पंकज आता घाबरत घाबरत जवळ येतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, काय रे आणलेस का माझे 2,000चे 3,000? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, आई आजच माझं कोणीतरी पाकिट मारलं. त्यावर आता निरूपा म्हणत असते, गप्प बस खोटारड्या, तू नक्कीच पैसे जुगारामध्ये हरला असशील. त्यावर पंकज म्हणत असतो, मम्मा अगं 2,000चे 20,000 होणार होते, पण अचानकपणे लक काम नाही केलं आणि पैसे उडाले. त्यावर निरूपा म्हणत असते, झक मारली आणि तुला पैसे दिले, नको तिथे माती खाल्ली मी.
तेवढ्यात आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, मम्मा काळजी करू नकोस, मी लवकरात लवकर तुझे पैसे तुझ्याजवळ आणून देईन मी. असं म्हणून पंकज आता बेडरूममध्ये शिरतो. त्याच वेळेला बेडरूममध्ये आता देविका फोनवर बोलत असते, आई आई प्लीज ऐक माझं, माझी सॅलरी झाली का लगेचच मी तुला पैसे आणून देईन, तोपर्यंत तू राजवीरची काळजी घे. मला कळतंय मी खूप दिवस राजवीरला भेटले नाही, पण राजवीरला सांग त्याची मम्मा त्याची खूपच आठवण काढत आहे. आता पंकजने हे सगळं ऐकल्यावर लगेचच पंकज एकदम चिडतो आणि म्हणत असतो, देविका म्हणजे तू एका मुलाची आई आहेस तर, आणि याच्या आधी तुझं लग्न झालेलं आहे. आणि लगेचच आता पंकजने बाहेर 5000 रुपये न दिल्याचा राग देविकावर काढत तिला फरफटत बेडवरून बाहेर काढलेलं असतं. आणि लगेचच आता आपल्या मम्माला म्हणत असतो, मम्मा या बाईने माझं आयुष्य बर्बाद केलं आहे, हिचं याआधीच लग्न झालं आहे, हिला एक मुलगा देखील आहे. त्यावर आता निरूपा म्हणत असते, पंकज एक गोष्ट लक्षात ठेव, खोटं नाटक काही बोलत असशील ना तर मात्र लक्षात ठेव तुझं काही खरं नाही, या घरात ती एकटीच कमावती आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविका म्हणत असते, म्हणजे आई तुम्ही काय बोलता आहे, पंकज कमवत नाही? त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, देविका लाज वाटते का तुला? तुझं सत्य माझ्या समोर आलं आहे आणि तू वर तोंड करून बोलतेस, आत्ताच्या आत्ता या घराबाहेर हो. तू कमावती असलीस ना तरी तू मला माझ्या आयुष्यात नकोयस. असं बोलून आता पंकजने देविकाला लाथाडत घरातून बाहेर काढलेलं असतं. देविका लगेचच बोलत असते, पंकज जरा तरी विचार कर, माझं सत्य तुला कळलं असलं तरी मात्र मी या घरात पैसा आणते. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, जा ग जा, निघ इथून. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं, इथे पंकजचं सत्य महत्वाचं आहे का देविकाचं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.